जामखेड नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत असून समाजवादी पक्षाचे सय्यद जमीर बारूद यांची बहीण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शेख परवीन सिराजुद्दीन यांच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन जामखेडचे शहर काजी सोहेलभाई यांच्या हस्ते संपन्न झाले. निवडणूक प्रचाराच्या प्रारंभीच समाजवादी पक्षाने संघटित शक्तीचे प्रदर्शन करत उत्साहवर्धक वातावरण निर्माण केले आहे. कार्यक्रमाला आदर्श शेख, जाकीर बारूद, जमीर बारूद, जमीर शेख, सुलेमान शेख, उजेफा पठाण, अल्ताफ सय्यद, बाप्पू सय्यद, आसिफ शेख, रसूल तांबोळी, असद सय्यद, सोयज खान, अबुजर खान आदी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने आज आम्ही समाजवादी पार्टीचं अध्यक्षपदाचे उमेदवार आमची बहीण शेख परवीन सिराजुद्दीन यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी जामखेडचे शहर काजी सोहेलभाई यांच्या हस्ते ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. आता इथून पुढं आमचा प्रचार चालू होईल आणि सर्व जनतेला फक्त माझं एवढंच सूचना आहे का त्यांनी व्यक्ती व्यक्ती बघून मतदा मतदान करावा, कारण आम्ही आजपर्यंत लोकांचे आम्ही फक्त कामातच आलेलो आहे. करोना असन, पाणी टंचाई असन किंवा कोणत्याही प्रकारचं काम असन तर प्रत्येक कामाला आम्ही हजर राहतो. त्या हिशोबाने सर्व जनतेने आम आमच्या कार्याला बघून मतदान भरभरून करावे हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.